शेतकरी बांधवांनो, Progressive Farmingमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी आता इथं उभा आहे तर हा वेलची केळीचा प्लॉट आहे. अ, वेलची, विलायची, येलक्की किंवा अ, सोनकेळी अशा अनेक नावांनी या केळीला ओळखलं जातं. मित्रांनो, जो आपल्या इथं खोडवा दिसत आहे तर याचं जे यावर्षी जे उत्पादन होतं सुरुवातीचं पहिल्या वर्षीचं, तर याला चाळीस रुपयापासून ते साठ रुपये दर मिळालेला आहे. त्याच जागेवरती मित्रांनो, जी नाईन केळीला मार्केटमध्ये यावर्षी दर खूप कमी होते, पाच रुपयापासून ते दहा रुपयापर्यंत दर होते. त्याच जागेवरती इथं या केळीला चाळीस ते साठ रुपये दर मिळाला. हा जो दर आहे कशामुळे मिळाला किंवा त्यासोबतच ही जी केळी आहे एवढा दर या केळीला मिळतो. पण मित्रांनो, या केळीचं जे उत्पादन आहे जी नाईनपेक्षा कमी आहे. जी नाईनला पंचवीस ते तीस टन उत्पादन मिळतं सरासरी एक एकरमध्ये, पण त्याच ठिकाणी या केळीला सरासरी दहा टन उत्पादन मिळतं. मित्रांनो, तरीसुद्धा ही केळी जी नाईनपेक्षा आपल्याला परवडते, आ, कारण याचं जे दर आहेत हे जी नाईनपेक्षा दोन तीन पटीने जास्त आहेत दर. त्याच त्यामुळेच मित्रांनो, या केळीचं उत्पादन आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं आहे, ह्या केळीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे, त्यासोबतच मार्केटमध्ये या केळीला आपल्याला मार्केटमध्ये कुठे पाठवायचं आहे आणि व्यापाऱ्याचा संपर्क आपल्याला कसा करायचा आहे, ही सर्व माहिती आपण एका विस्तारित व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा जो प्लॉट आहे मित्रांनो, माझा सहकारी राहुल बुलंग याचा प्लॉट आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं सगळ्या, अ, पद्धतीची लागवड दिसणार आहे. म्हणजे पाठीमागं खोडवा लागवड आहे, त्यासोबत यावर्षी नवीन जी लागवड होत आहे त्याची ही सुद्धा एलक्की केळीच आहे, जे की विलायची केळी म्हणतो आपण. आणि त्यासोबतच हा आता रनिंग प्लॉट आहे. अशा पद्धतीने सर्व विस्तारित माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. अ, भेटूया मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, नमस्कार.